विद्यार्थीसाठी कलागुणांना वाव मिळावा यासाठी स्नेह मिळण्याचा कार्यक्रम केला गेला काय सांगायचं किती वर्ष आहे बीड बाय पास पडेल एलोरा इंग्लिश स्कूल साय जुनिअर कॉलेज सर हे वार्षिक स्नेस मिळाले सवा वर्ष होतं मुलांच्या सुप्त कलागुरांना वाव मिळावा या दृष्टीने प्रत्येक शाळेचं स्नेह समेलन दिसलं जातं या शाळेचं वैशिष्ट्य असं म्हणजे की मराठवाडा कला महामंडळ ही जी संस्था आहे या संस्थेच्या अंतर्गत ही शाळा चालते आणि या संस्थेने सदोतीस वर्षापासून ललित कला महोत्सव घेतला जातो आणि या संस्थेच्या अंतर्गत जे सुप्त कलागुरू ज्या विद्यार्थ्यामध्ये आहे असे विद्यार्थी दम दमा दाम साडे तमापे जाम धोक्याच्या खाला बनते इंडियन नावपर्यंत विद्यार्थी या शाळेशी जमकलेलं आहे आजच्या वार्षिक श्रेय समजाच्या निमित्ताने यावर्षी आम्ही सुरुवातीलाच फक्त वार्षिक श्रेय समजले एंटरटेनमेंट होऊ नये म्हणून सामाजिक सर्व विषयाचा जे ग्लंत विषय आपण सगळ्या प्रकारे आम्ही बघतो या विषयावर आधारित चित्रांध नाट्य गायन वादन आदी ललित कलाच्या माध्यमाद्वारे मानसिक श्रेय समजून आपण बघतो आहोत सर्व विषय याच्यामध्ये हाताळलेला आहे विद्यार्थ्यांनी सुद्धा अतिशय सुंदरपणे या ठिकाणी बेबस्थित केलेलं आहे पालकांनी सुद्धा फार मोठी तयारी करून घेतलेली आहे म्हणून आज या वार्षिक स्नेय समिळ्याच्या निमित्ताने मुख्य अतिथी म्हणाले मनोमय देशपांडे ही अभिनेत्रीला बोलवलं होतं तिच्या हस्ते उत्कृष्ट विद्यार्थी आणि पालकांना मनसेला बोलवलं किती ते विद्यार्थ परफॉर्म करतात नाही जवळपास पहिली त्या नर्सरीच्या आठवीपर्यंत सगळ्या मुलांना वेगळ्यावेगळ्या याच्यामध्ये ज्या याच्यामध्ये जो प्रावीण्य असेल कोणी चित्रात असेल कोणी नृत्यात कोणी नाटकात कोणी गायना सगळे परफॉर्मन्स वेगळे वेगळे ज्याच्यामध्ये जो प्रावीण्य आहे त्याच्यामुळे त्याला आपण सहभाग दिलेला आहे जवळपास सातशे आठशे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सतरापूर प्रादेकरण करत आहेत आणि चांगल्या पद्धतीने ते रसिकांची वावं मिळते विद्यार्थी जे छान परफॉर्मन्स करतात ते काय होता तुम्ही या स्वतःचे ते करत यामधूनच आम्ही विद्यार्थी जे टी व्ही रिॲलिटी शो चालतो त्या शोमध्ये इथूनच आम्ही विद्यार्थी पाठवतो आपलं नाव सांगतो पुरस् पुरस्कारचं स्वरूप काय काय होतं आणि टिकटिक पुरस्कार वाटवण्यात आले विद्यार्थ्यांना चित्र चित्रनृत्य नाट्य गायन वादन या कलेसोबतच ठिकाणी ज्या स्पर्धा परीक्षा असतात मग त्याच्यामध्ये स्कॉलरशिप असेल एम टी एफ सी असेल एम टी एफ सी असेल किंवा ज्या स्पर्धा परीक्षा असेल त्या स्पर्धेमध्ये ज्यांनी ज्यांनी यश मिळवलं असे वर्षभरातील सर्व विद्यार्थ्यांना आणि वर्गामध्ये जो टॉपर आहेत आणि आम्ही सर्व विषयाचे कॉमन एक प्रश्नपत्रिका काढतो त्याच्यामध्ये जे टॉप टेन विद्यार्थी आलेले आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांना आम्ही पुरस्कार देऊन याचा उद्देश एवढाच की त्या मुलाला अधिकतम अभ्यास करावा आणि या मुलांना जे प्रोत्साहन देणारे पालक आहे त्याच्यावर अभ्यास करून घेणारे जे पालक आहेत त्या सुद्धा आम्ही या ठिकाणी सत्कार करतो त्याला मोमेंट देऊन त्याचा गौरव सर पालकांनी पालका जे ते विद्यार्थ्यांना शिक्षणासोबतच अशा कलाही शिकवाव्यात याबाबत आपण पालकांना काय संदेश द्याल सर मी सर्वच पालकांना सांगू सर इच्छितो की मुलांना चित्र दृष्टी नाट्य गायला सकार या कला जर त्या मुलांना लहानपणापासून जर दिला तर त्याचा बद्यांक आहे त्याच्यापेक्षा पाच पटीला अधिक चालतो म्हणजे विद्यार्थी हा कलागुणामध्ये एखाद्या नृत्यामध्ये किंवा गायनामध्ये वेळ घेतच असं वाटत असेल तर चुकीचं आहे अभ्यासासोबतच ज्याच्यामध्ये त्या सर्व ललित कलांचे जो विद्यार्थी जो पालक आपल्या पाल्यामध्ये रुजवतो त्याचा अभ्यासासोबतच सोबतच त्या दोन्ही गोष्टी त्याचे प्रावीण्य होत मी जनरल ना सेक्रेटरी आहे अपडेट